नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेहंदी कशी भिजवायची. ह्या आधीही मी बरेच व्हिडिओ घेऊन आलेले आहे की मेहंदी कशा कशा प्रकारे भिजवली जाते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण काही जे घरगुती इन्ग्रेडियंट्स आहेत तेच आपण यूज करणार आहोत आणि सगळे जे ह्यातले इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे नॅचरल असणार आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेहंदी खूप सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी जे अवेलेबल वस्तू असतात त्यापासूनच आपण आजची ही मेहंदी भिजवणार आहोत. तर चला मेहंदी भिजवायला चालू करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर नोटिफिकेशनची बेल आहे त्याला पण क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मेहंदी भिजवण्यासाठी मी इथं घेतलेली आहे शहनाज मेहंदी. तुम्ही कुठल्याही ब्रँडची मेहंदी यूज करू शकता. हिना मेहंदीचा सुद्धा रिझल्ट खूप छान आहे. आणि ह्या पॅकेटवर तुम्ही मेहंदी कशी लावायची किंवा मेहंदीमध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत ते सुद्धा लिहिलेलं आहे. तर चला मेहंदी भिजवायला सुरुवात करूया. मेहंदी भिजवण्यासाठी मी इथं घेतलेली आहे चहापुडीचं पाणी. तर इथं मी चहापुडीसोबत बाकीची सुद्धा इन्ग्रेडियंट्स पाण्यात ॲड केले होते, जसे की लिंबूचा जो छिलका असतो तो सुद्धा मी इथं यूज केलेला आहे. शिवाय माझ्याकडं आवळा होता, तर ताजा आवळासुद्धा मी ह्यामध्ये कट करून टाकला होता, तर तुम्ही बघू शकता. तर हे सगळं जे मिश्रण आहे आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ते मिश्रण गार गार झाल्यानंतर आपल्याला ही जी मेहंदी आहे ती भिजवून घ्यायची आहे. मी इथं घेतलेली आहे शहनाज मेहंदी. तुम्ही Nupur mehndi किंवा हिना मेहंदी पण घेऊ शकता. मी तिन्ही मेहंदी यूज केलेली आहे आणि तिन्ही मेहंदीचा रिझल्ट मला खूप छान आलेला आहे. तर आता ही मेहंदी आपण पॅकेट फोडून यूज करायचं आहे. तर तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्हाला मेहंदी घ्यायची आहे. तर माझी केस लांब असल्यामुळे मी जास्त मेहंदी इथं घेत आहे. मंडळी, ही मेहंदी तुम्ही 3-4 कारणासाठी वापरू शकता. पहिलं म्हणजे मेन कारण असतं की आपल्या केसांना कलरिंग करायचं असतं, त्यासाठी आपण मेहंदी लावत असतो. तर ह्या मेहंदीमुळे तुमच्या केसांना एक छानसा कलर येणार आहे. जर तुम्हाला ब्राऊन कलर करायचा असेल किंवा तुम्हाला ब्लॅक कलर करायचा असेल तर तेही ह्या मेहंदीमुळे येतो. तर बोलत बोलत मी इथं सारे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला यामध्ये ॲड केलेले आहेत, तर त्याबद्दलही मी सांगणार आहे. या मेहंदीमध्ये मी काही बायो ऑर्गॅनिक प्रोडक्टसुद्धा वापरलेले आहेत. त्यामधलं एक आहे हर्बल हिना आणि दुसरं म्हणजे हिबिस्कस पावडर. तर हिबिस्कस पावडर म्हणजे जास्वंदीच्या फुलाची पावडर असते, तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर हे मी दोन इन्ग्रेडियंट्स ह्यामध्ये वापरलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये ॲड करत आहोत चहापुडीचं गार करून उकळलेलं जे पाणी होतं ते गार केलेलं आहे आणि गाळून घेतलेलं आहे. तर ते पाणी आपण इथं हळूहळू ॲड करत आहे. तर तुम्हाला एकदम ते पाणी ॲड नाही करायचं, नाहीतर तुमची मेहंदी खूप पातळ होईल. तर थोडं थोडं पाणी आपण ॲड करत करत ही मेहंदी भिजवणार आहोत. तर अशा प्रकारे मी इथं मेहंदी भिजवलेली आहे आणि ह्या मेहंदीमधले ज्या गुठळ्या आहेत तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर मी तर आता हाताचा वापर करून ही मेहंदी छान पद्धतीने भिजवलेली आहे. तर तुम्ही माझ्या हाताचा कलर बघू शकता, खूप छानसा लाल कलर आलेला आहे. तर अशीच तुमची केसं ही लाल आणि थोडीशी ब्राऊन कलरची होणार आहेत. तर इथं ही मेहंदी मी भिजवून तयार झालेली आहे. मेहंदी भिजवून झाल्यानंतर आपल्याला इथं ॲड करायचं आहे नारळाचं तेल, याने खोबरेल तेल आपण जे म्हणतो ते ॲड करायचं आहे. तर मी इथं पॅराशूट तेल यूज केलेलं आहे. तर हे तेल आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मेहंदीमध्ये. तर आता आपण ह्या मेहंदीमध्ये एक अंडंसुद्धा फोडून ॲड करणार आहे. तर सारे हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत आपल्या मेहंदीमध्ये जे जे ॲड केलेले आहेत ते सगळे नॅचरली आहेत आणि सगळ्यांचा वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या केसांना फायदाच होत असतो. तर तुम्ही अंडं जर स्किप करणार असाल तर स्किप करू शकता, पण मी मेहंदी नेहमी भिजवताना अंडं कायम मी मेहंदीमध्ये वापरत असते. तर आता इथं आपण हे अंडं एक फेटून आपण ह्या मेहंदीमध्ये व्यवस्थित ॲड करायचं आहे. तर चला आपण आता हे अंडं व्यवस्थित फेटून घेऊया. तर ही मेहंदी भिजवताना मी काही सिनेमॅटिक शॉटसुद्धा घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर एक जे यूट्यूबर असतात किंवा इन्फ्लुएन्सर असतात त्यांच्या डोक्यात एक क्रिएटिव्हिटी असती, तर ती क्रिएटिव्हिटी त्यांच्या व्हिडिओमध्ये दिसून येते. तर इथंसुद्धा मी काही सिनेमॅटिक शॉटच्याद्वारे तुम्हाला हे जे व्हिडिओ आहेत ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आपण ही मेहंदी आपल्या केसांना लावायची कशी लावायची ते स्टार्ट करूया. तर इथं मी दुसऱ्याच्या साहाय्याने मेहंदी लावत आहे. तर तुम्ही स्वतःसुद्धा ही मेहंदी तुमच्या केसांना लावू शकता, खूप सोप्या पद्धतीने, जशी तुम्हाला येईल तशी लावू शकता. कारण पार्लरमध्ये जर तुम्ही गेला तर तुमचा खर्च जास्त असतो, तर तुम्ही अगदी सहजपणे कशाही पद्धतीने तुमच्या केसाला मेहंदी घरच्या घरी लावू शकता. मंडळी, घरच्या घरी कुणाच्या तरी मदतीने मेहंदी लावून घ्यायचा हा सुद्धा एक फायदा आहे की तुम्ही तुमच्या घरी जर आई असेल, तुमची बहीण असेल किंवा मावशी कुणीही असेल, मुलगी असेल, त्यांच्याबरोबर तुम्ही टाईम स्पेंड करत हसत खेळत तुम्ही घरच्या घरी मेहंदी लावू शकता. तर इथं मीही तसंच केलेलं आहे. तर माझ्या घरी माझी पुतणी आली होती, तर तिच्याकडून मी ही मेहंदी लावून घेतलेली आहे आणि माझा वेळ खूप छान गेला आहे तिच्याबरोबर. तर आम्ही हसत खेळत ही मेहंदी घरच्या घरी लावलेली आहे आणि मला ही मेहंदी लावताना खरंच खूप मज्जा आली होती. तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता, मी माझ्या पुतणीबरोबर खूप छान टाईम स्पेंड करत आहे ही मेहंदी लावता लावता. तर तिनं ही मेहंदी पहिल्यांदा लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीनं अगदी पार्लरप्रमाणे तिनं मेहंदी ही लावलेली आहे. तर चला ह्या म्युझिकबरोबर ही मेहंदी तुम्हीसुद्धा एन्जॉय करा.
तर मंडळी, इथं माझी ही मेहंदी लावून झालेली आहे. ही मेहंदी तुम्ही 3-4 तास तुमच्या केसांना ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला कोमट पाण्याने ही मेहंदी धुवून काढायची आहे. तर त्यानंतर तुम्हाला ह्या मेहंदीचा रिझल्ट खूप छान येणार आहे.
मंडळी, मेहंदी लावून मला कमीत कमी 15 दिवस झालेले आहेत. तर तुम्ही माझ्या केसाचा रिझल्ट बघू शकता. अजूनही माझ्या केसाचा जो मेहंदीचा कलर आहे तो अजून गेलेला नाही आणि जेव्हा मी उन्हात जाते त्यावेळेस ह्या केसांना खूप छानशी एक चकाकी येते. तर ह्या मेहंदीनं कुठलाही साईड इफेक्ट पण होत नाही आणि तुमच्या केसाला एक चमक येते, तुमची केस सिल्की होतात. तर तुम्ही माझी केस बघू शकता, खूप सिल्की आणि केसांना शाईन पण आलेला आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने घरी मेहंदी खूप सोप्या पद्धतीने भिजवू शकता. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.